नमस्कार, Tejashree's cookingमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कांदा पोहे कसं बनवायचं ते पाहणार आहोत आणि मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही जर बनवलात तर तुमचे पोहे अजिबात चिकट, वातड किंवा कडक होणार नाहीत, एकदम मऊसूत असे पोहे बनतील. चला तर मग पटकन रेसिपी बघूयात. तर पोहे बनवण्यासाठी मी येथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ह्या पोह्यांना आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर धुवायच्या आधी पोह्यांना स्वच्छ निवडून घ्यायचं आणि थोडंसं चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामधील धूस वगैरे असेल तर निघून जातं. आता आपल्याला पोह्यांमध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. पोहे बुडून वरतीपर्यंत देखील पाणी यायला पाहिजेत. आता चमच्याने त्याला पाण्यामध्ये ढवळून घेऊया आणि पाणी घातल्या घातल्या पटकन पाणी काढायचं नाही, एक अर्धा मिनिट पोह्यांमध्ये पाणी ठेवून द्यायचं तरच पोहे मऊ होतात. हे बघा, पाण्याचा कलरवरून आपण ओळखू शकतो की पोह्यांमध्ये किती घाण वगैरे असतं. आता ह्यातील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पाणी पूर्णपणे सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं, अजिबात पोह्यांमध्ये पाणी ठेवायचं नाही. हे बघा, मी स्वच्छ पाणी निथळून घेतलेलं आहे पोह्यांमधून आणि हाताने आपण पोहे बघू शकता, हाताला थोडं देखील पाणी लागत नाहीये, म्हणजे आपले पोहे छान असे भिजलेले आहेत. आता हाताने ह्या पोह्यांना थोडंसं आत्ताच मोकळं करून घ्यायचं, म्हणजे ते एकमेकांना चिटकलेले असतील तर निघतात. आता आपल्याला ह्याच वेळी पोह्यांमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं चवीनुसार साखर घालायचं आणि परत चमच्याने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हे प्रिपरेशन आधी करून ठेवा, म्हणजे पोहे फोडणी आपण पटकन आयत्या वेळेला घालू शकतो, म्हणजे गरम गरम पोहे आपण तेव्हा करून घेऊ शकतो. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि असं अजिबात उघडं ठेवायचं नाही, ह्याला झाकण लावून आता ठेवून द्यायचं. आपण पोह्यांना फोडणी घालूया. तर फोडणीसाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवायचं आणि कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. तेल घालताना अजिबात कंजूसपणा घाला करायचा नाही, तेल थोडंसं जास्तीच घालायचं. तेल कमी झालं तर नाही तर मग आपले पोहे पांढरट होतात. तर आपल्याला तेल घातल्या घातल्याच शेंगदाणे घालायचं आणि शेंगदाण्यांना छान असं शेंगदाणे फुटेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर तेल गरम झाल्यावर मग शेंगदाणे घालायचं नाही, नाहीतर काय होतं मग तेलात शेंगदाणे घातल्या घातल्याच करपतात. तर तेल घातल्या घातल्या शेंगदाणे घालायचं. आणि काही जण काय करतात, कांदा घालतात आणि मग शेंगदाणे घालतात, असं देखील अजिबात करायचं नाही. मग काय होतं, कांदा भाजतं शेंगदाणे नाही भाजत, नाही तर शेंगदाणे भाजतात आणि कांदा नाही भाजत, असं होतं. त्यामुळे असं करायचं नाही. तर आधी आपल्याला तेलामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचं. हे बघा, शेंगदाणे छान असे आपले भाजून झालेले आहेत, सगळे शेंगदाणे फुटलेले आहेत आणि कलर देखील बघू शकता किती सुरेख आलेला आहे. आता हे शेंगदाणे परत आपण वाटीमध्ये काढून घेऊयात.
आता तेल आपलं गरमच असतं, तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायचं. मोहरी छान असं तडतडू द्यायचं. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये जिरे घालायचं आणि थोडीशी हिंग पावडर घालायचं. आता हिंग पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घालू. आणि मग कढीपत्ताची पाने घालायचं. कढीपत्ता घातला तर पोह्यांना खूप छान चव येते, पण तुमच्याकडे नसेल तर नका घालू. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. तिखटानुसार घाला, खूप तिखट असतील तर एक घाला, तिखट नसतील तर दोन घाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर लहान कांदा असेल तर दोन घालायचं, मोठा कांदा असेल तर एक घालायचं. आणि कांदा खूप बारीक देखील चिरायचा नाही, थोडंसं मोठंच चिरून घ्यायचं. आणि कांदा खूप नाही भाजायचा, थोडासा कच्चा म्हणजे थोडासा ट्रान्सपरंट आणि मऊ होईपर्यंतच आपल्याला कांदा भाजायचा आहे. खूप बदामी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा नाहीये, तरच कांदा पोहेमध्ये तो कांदा छान लागतो. हे बघा, आपला कांदा मऊ आणि छान असा भाजलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला तेलामध्येच अर्धा चमचा हळद घालायचा आहे. तेलामध्येच हळद घालायचं, पोहे घातल्यानंतर मग वरून हळद घालायचं नाही, तेलामध्येच हळ-, हळद घालायचं आणि एक अर्धा मिनिट ह्याला तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा जो असतो तो जातो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहे. तर पोहे घालायचे आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करताना लक्षात ठेवा, खूप आपल्याला दाबून किंवा घासून असं मिक्स नाही करायचं, अलगदपणेच वरच्यावरच आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि खूप जास्ती उशीर पण त्याला मिक्स करत बसायचं नाही. जसं जसं आपण मिक्स करत जाऊ तसं तसं पोह्यांना खूप छान कलर येतो. हे बघा, किती घमघमाट देखील पोह्यांचा मस्त असा पसरलेला आहे. हे बघा, आणि किती मोकळे असे पोहे आपले झालेले आहेत. अजिबात चिकट तर झालेले नाहीच, पण एकदम परफेक्ट हे पोहे बनतात. तुम्ही मुलांना टिफिनला दिलात, किती उशीर देखील झालं तरी पोहे कडक होत नाहीत, मऊसूत तसेच राहतात. अशा पद्धतीने तुम्ही जर पोहे बनवला तर. हे बघा, मस्त छान असा कलर देखील आपल्या पोह्यांना आलेला आहे.
आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आणि तुम्हाला आवडत असेल तर लिंबू ह्याच्यामध्येच पिळला तरी देखील चालेल. आणि जे शेंगदाणे आपण तेलामध्ये आधी तळून घेतलेले ते शेंगदाणे आता ह्याच्यामध्ये वरून घालायचं आणि आता हे परत सर्व एकजीव करून घ्यायचं. हे बघा किती छान आपले पोहे दिसतायत. आता झाकण लावायचं आणि दोन मिनिटं मीडियम गॅसवरती या पोह्यांचं वाफ काढून घ्यायचं. दोन मिनिटं झालेले आहेत. हे बघा मस्त असे गरमागरम आपले कांदा पोहे बनवून रेडी आहेत. एकदम परफेक्ट असे आपले हे कांदा पोहे बनलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.